जय जिजाऊ, जय शिवराय. पहिल्यांदा ही गाय धावत होती म्हणून म्हणलं येशील बाई अंगावर माझ्या. आज आम्ही रानात गेलो होतो, तणनाशक मारायचं होतं खालच्या पट्टी वरच्या पट्टीला, तर मारलं तणनाशक. दोन तीन तास गेले औषध मारायला. येता येता मग म्हणलं व्हिडिओ बनवा. आणि हे टाकळं आहे, ह्या टाकळ्याचं आम्ही पहिलं चहा म्हणजे चहा पावडर बनवायचं त्याचा आणि मग चहा करायचो, छान लागतो. लहानपणी लहानपणीच्या गोष्टी वेगळ्याच असतात तशा पण. जाऊ द्या, ज्याला भेटतं त्याला सगळं भेटायचं, ज्याला नाही भेटत त्याला काहीच नव्हतं भेटत, असं होतं पूर्वीचं. आणि जास्त मुलं असलं होतं काय, ह्याला भेटते त्याला नाही भेटत, त्याला भेटते ह्याला नाही भेटत, असं. जाऊ द्या, गेले ते दिवस, फक्त राहिल्या आठवणी. आणि हाय नवा कॅनल, हा नवा कॅनल बाकी क सगळी क पाऊस मरणाचा पडला आहे आणि कॅनल अजिबात पाणी सोडलं नाही. आणि हे पाठीमागं कशाचं झाड होतं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे आमचं कन्यारत्न, हे दोन त्यांना म्हणलं होतं ना काही रानात, तर आज आले होते रानात. नाही मुलीला म्हणलं होतं चल, आणि त्याला म्हणलं तू राहा घरी, पण तो माझ्या पुढं. तर आमचं मायलेकीचं नातं असं आहे, मी तिची मैत्रीण, ती माझी मैत्रीण, आमची मज्जा मस्ती भरपूर चालते. त्याच्यामुळं जेवण एक आनंद, मला एक आनंद भेटतो. आणि हे तरवाड्याची फुलं, हे तर गट बसलं ना आपण तर पहिल्या दिवशी पानांची माळ घालतो, पण दुसऱ्या दिवशी तरवाडाच्या फुलांचा पहिला मान असायचा. आता झेंडूची ह्याची ते पहिली पण होती, पण पहिली तरवाडाच्याच फुलांचं मान असायचं, त्याच्यामुळे तरवाडाच्या फुलांचंच गठाला पहिले ना माळ असायची. आम्ही तर भरपूर पोरांच्या मागे गेलो तरी त्याची फुलं तोडायची, हार गजरा कर हार करायचा किंवा गजरा करायचा, गळ्यात घालायचा, सॉरी डोक्यात घालायचा, गळ्यात पण घालायचं असं मज्जाने म्हणून, कधी आंबाड्यात लावायचं. लय पहिलं दिवसच वेगळं असायचं, पण आता काय, पहिलं आठवलं ना लय छान वाटतं, पण आता काय एवढं. आणि ही माझी मुलगी म्हणजे अशीच माझ्यासंग मस्ती करत होती, तर तिला म्हणलं असं कोण करतं का, असं नाही करावा, पण जाऊ द्या, तिला आनंद वाटत होता म्हणून मग तिने करत होती माझ्यासंग मस्ती व्हिडिओमध्ये. तिला म्हणलं होतं नको करू मस्ती, पण त्या दोघांची बहीण भावांची भांडणं लागत होती म्हणलं ती, म्हणून तिला म्हणलं माझ्याबरोबर थांब तू, त्याला जाऊ दे पुढं सायकल येऊ असं. नंतर तर दोघंच गेली, पण आता काय जाऊ द्या. आणि ह्या ह्या बाबांच्या शेळ्या दिसल्या आणि चला तेवढंच थोडा व्हिडिओ काढावा त्यांचं. आणि हे रान हिरवंगार कसं छान रान आहे ना, निळ्या निळ्या आकाशाखाली हिरवं हिरवं रान इतकं छान दिसत होतं. म्हणलं ह्याचा एक व्हिडिओ काढावा. आणि आज खूप कंटाळा आला होता रानात औषध मारायला गेलं तर लय चालतं एक दीड तास लागतो घरी जायला, चालत जायचं म्हणलं तर. तर चला सगळ्यांना बाय.